आणि मी फक्त काल मला रात्री ट्रेन मध्ये आठवले काय काय कमी मग घ्यायचे आज ग्रामपंचायत मध्ये जो एक निर्माण झाला होता पंधरा लक्ष रुपयापर्यंत ते काम ग्रामपंचायतला करता येत नव्हते करता येत होते पण मधल्या काळात काही अडचणी आल्या पण आज महाराष्ट्र सरकारने आणि गिरीश महाजन जे आमचे मंत्री यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महत्वाचा निर्णय घेतला यानंतर मात्र ग्रामपंचायतला आता पंधरा लक्ष रुपयापासून काम करता येतील जे ये काही काम महाराष्ट्र सरकार जिल्हा परिषदा किंवा कुठल्याही योजनेचे काम जे काही ग्रामपंचायतला घ्यायचे असतात ते पंधरा लक्ष रुपयापासून देता येतील हा एक चांगलाच निर्णय ग्राम विकास खात्याने घेतला आहे सरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य यांच्याकडून त्यांचं अभिनंदन करतो